नमस्कार गाईज, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, सकाळ सकाळ आली चिंबोरा पकडायला. पप्पा येते थोड्याच वेळात आणि एवढी थंडी आहे ना, बघू आज किती चिंबोरा भेटतात. बघू शकता होडी पण आपली पाणी विणी गमत बिमत उपसला होडीतला. फक्त आता जावाचं आहे जागेवर, घास बीस बांधायचं, घास म्हणजे कोंबडीची डोकची बांधायची आणि टाकायचं बघ ना, काढायचं चिंबोरा. पप्पाला किती टाइम होतो ते यायला. आता बघूया आज किती चिंबोरा भेटतील तर तुम्हाला दाखवीनच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नो स्किप करता व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. आम्ही आता जस्ट लोकेशनवर पोहोचलेलो. आपल्याला खोशीन जायचं टाकीत टाकीत बघूया जेवढ्या भेटतील तेवढ्या चिंबोऱ्या तुम्हाला दाखवीन. पप्पा चिंबोरा ना खाना कोंबडीची डोकची बांधत आहे. मस्तपैकी बसलो थोडा, म्हणजे पाणी भरला तर पण अर्धा तास जाईल म्हणजे फक्त टाकायला. मित्रांनो बघू शकता पप्पा हळूहळू करतो सुरुवात आणि आली आली आली. बघू शकता मस्तपैकी आलेले. बिग साईज, बिग नाही, मीडियम साईज, मीडियम मीडियम. आली आली. गाईज, तुम्ही बघू शकता एवढ्या पिशवी आली, त्या पिशव्यान बघू शकता कुर्ली आली. <laughs> काही चमत्कार आहे. गाईज, चार पाच पिशवी आलते आणि एकच चिंबोरी आलती. एवढं जड आलता ना, पप्पाला वाटलं काय आला काय आला, तर बघते तो पिशव्या. आज होडीत ना काढू काम चिंबोऱ्यांचा. ते दिवस होडीतून आपण फसलो, आज आपण चिंबोऱ्यांना फसवणार. आणि अशा कुर्ली टांगे आली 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 आली, कुर्ली आली कुर्ली. बघू शकता. आज काढायचा आहे ते चिंबोऱ्यांचा काम, कारण आपल्याला फसवलेला आज चिंबोरला आपण नक्कीच फसवणार आणि ते आपण मोठ्या मोठ्याच करणार. आली आली, मीडियम साईजची आली. पुढच्या भागाला पण येणार. अशा पण अटकलं. पिशव्या बघू शकता तुम्ही किती लागल्या. पिशव्यांची मुलं आहे ना फगले जड येते. याला पण येईल बघा. आली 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 वाटतं. काय आली का नाही? गाईज, बघू शकता तुम्ही पिशव्या किती अटकल्या. पप्पा पण हे झाडाच्या आतमध्ये घुसले. कधी कधी भेटताना चिंबोऱ्या, कधी कधी नाही भेटतात. ज्या दिवशी भेटताना त्या दिवस, ज्या ज्या दिवशी नाही भेटत त्या दिवशी पण वसूल करायचे असतात. आम्ही त्याच करतो. आली बाबा बाबा, एक शिंगरवाला टांगऱ्याला लाल आहे, लाल भडक आलेले आहे. टाकीतच पुरं टाक. हे तुम्ही बघला असेल कसा आला लाल लाल एक शिंगरवाला नांगऱ्याला. इथला कुठे आला? यो आतमध्ये झाडाचे. यो यो आहेत ना खेच, इथं खेच. बघू शकता तुम्ही एवढे झाडां घुसला ना.
म्हणजे असं एकदा झाडांग गेला ना पग, मग आपल्याला समजला नाही, मग गेला तो पग. गेली वाटतं बाबा चिंबोरी, घालवलीच तुम्ही, मोठी होती याला आली. हा, गेली. इथं टाक कसं. याला येईल बघा कोपऱ्या नाही बारकोसा बघतो बघ तो. या आपली फेवरेट जागा, इथं येतच म्हणजे येतच चिंबोरी येईल बघा आता. आज फेवरेट जागेवर पण येईल. इथे येईल बघा आता टमटमीत कुर्ली डांगे. काय येणार बाबा, काय येईल? येईल ते आपली. बाबा दोन आल्या बारक्या, ते सोडून देऊ, लागेल पुरं लवकर टाक. आता याला मोठी आला पाहिजे, त्याला छोटी आली म्हणजे आता याला मोठी आहे.
आली बाबा.
आला बाबा बाबा कसं आला बघा, दोन दोन इकडे बघ. ओके चल.
एक पडली.
आई कसला आला लाले लाल ढाक्या बाबा बाबा. इथेच टाक.
आली हो.
दोन दोन आल्या, दोन दोन. आल्या बाबा, दोन दोन आल्या राठ्या गाईज. आली.
आली हो, आली.
आली.
आली आली.
आली आली कुर्ली आली कुर्ली. एकच झोल्यात काम 25 होणार आपलं वाटतं आज. भरलेली आहे लाल लाल इटाची, लाल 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 इटाची कुर्ली आली र. आतमध्ये आले तर काम 25 झाला असता पण.
आली हो.
आली. एक झोल्यान काम 25 होणार नाही आपला.
आली हो, आली.
कुर्ली टमटमी टमटमी झोल्यात, एकच झोल्यान काम 25 होणार होता पडतं आपलाच काम 25 आज. ते दिवशीच्या चिंबोरा उसूल करणार आज, उसूल एकच झोल्यात. बघू शकता तुम्ही, फगबी घुसलून घेतलेले आहेत, मस्त चिंबोऱ्याला आपल्याला. बघू शकता तुम्ही काम 25 केलेलं आहे. बघू शकता कशा टिंग टिंग टिंग. हे बघ लाले लाल, हो एक लाले लाल. याच्या बघा तो कुर्ल्या बघा याच्या. हो पाहिजे आता कुर्ल्या बघा तुम्ही बघतो.
दर बाबालाच ठेव जरा.
बघू शकता कुर्ली 4-5 आहेत त्याच्या कुर्ल्या, मस्त चिंबोऱ्याला आपल्याला आता. आता पटपट बांधून घेतो मी, बांधताना काही दाखवू नाही शकत. काहीच आम्ही एकच गरवणी घेतली आणि चिंबोऱ्यांचा काढला काम. 20-25 चिंबोऱ्याला आता बघा तुम्हाला दाखवतो चिंबोऱ्या बारीक पण आहेत ना. काम 25 झाला ना एकच गरवणी.